Navratri म्हटलं की भक्तिभाव, देवीची आराधना आणि एक अनोखी सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात नांदते. पण कधी विचार केलाय का, ही घटस्थापना नेमकी का केली जाते? यामागचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक रहस्य काय बरं? आज आपण या गूढ परंपरेची गोष्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअल मध्ये आपलं मनस्वी स्वागत. तर घटस्थापना म्हणजे आपल्या घरात किंवा मंडपात कलश स्थापना करणं. हा कलश म्हणजेच ब्रह्मांडाची प्रतिकृती मानला जातो. कलशाच्या वरती नारळ ठेवणं, पानं ठेवणं, पाण्यात सुपारी, धान्य ठेवणं हे सगळं एक जीवनचक्राचं प्रतीक आहे. कलशातील पाणी म्हणजे जीवनाचा स्रोत, धान्य म्हणजे वाढ आणि समृद्धी, नारळ म्हणजे कठीण आवरणातून निर्माण होणारं जीवन, मातीतील धान्य म्हणजे निसर्गाचं चक्र. अर्थात घट म्हणजे फक्त एक भांडा नाही, तर सृष्टीचं पूर्ण विश्व आपल्या घरात आणण्याची एक प्रक्रिया आहे. नवरात्र म्हणजे देवीच्या ऊर्जेचं आगमन. आध्यात्मिकदृष्ट्या हे दिवस शक्तीची साधना करण्यासाठी सर्वोत्तम मानले गेलेत. शास्त्रांनुसार घटस्थापना केली की त्या कलशात प्रत्यक्ष सप्तमातृका वास करतात. त्या म्हणजे ब्राह्मणी, महेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी आणि चामुंडा. म्हणजेच हा कलश फक्त पाण्याने भरलेलं भांड नसून देवीच्या सात रूपांचं आसन आहे. म्हणून नऊ दिवस त्यांची पूजा केली जाते. अनेकांना हेही माहीत नसतं की नवरात्रीतील नऊ दिवस हे नऊ ग्रहांना अर्पण केलेले आहेत. पहिला दिवस सूर्य, दुसरा चंद्र, तिसरा मंगळ आणि असे पुढे प्रत्येक दिवस एका ग्रहाशी निगडित आहे. म्हणून नवरात्रीतील पूजा केल्याने आपोआप ग्रहदोष शांती साधली जाते. तसंच वैज्ञानिकदृष्ट्या हाच काळ आहे ऋतू बदलण्याचा. पावसाळा संपतो, हिवाळा सुरू होतो, हवेत आर्द्रता, जंतुसंसर्ग वाढतो. म्हणून या काळात उपवास, पाचक पदार्थ, स्वच्छता आणि मानसिक एकाग्रता यावर भर दिला जातो. तर नवरात्र दरवर्षी अश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशी सुरू होते. हा काळ निवडण्यामागे खूपच वैज्ञानिक कारण आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्राच्या गुरुत्वाकर्षणाचा परिणाम पृथ्वीवर विशेष असतो. पृथ्वीवर ऊर्जा लहरींची चढउतार होते. अशा वेळी आपण शरीर, मन, आत्मा शुद्ध ठेवून साधना केली तर मानसिक स्थैर्य, सकारात्मक ऊर्जा आणि आरोग्य मिळतं. म्हणजेच घटस्थापना ही फक्त धार्मिक कृती नाहीये, तर आध्यात्मिक साधना, निसर्गाचं विज्ञान आणि मानवी जीवनशैली यांचं एक सुंदर मिश्रण आहे. तेव्हा आता घटस्थापना कराल तेव्हा फक्त विधी म्हणून न करता यामागचं विज्ञान आणि ऊर्जा जाणून करा, तेव्हाच देवीचं खरं सामर्थ्य तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग या नवरात्रीत आपण सर्वांनी शक्ती जागरणाचा संकल्प करूया. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.